हैनानी महाराजांच्या तपोपूर्ती दिंडी सोहळ्यामध्ये माधुरीताईंनी जपला सेवाभाव, प्रत्येक वारकऱ्यांचा केला सन्मान, जनसामान्यांच्या हृदयातून उमटला आशीर्वाद. भगवान विठ्ठल रुक्मिणी मातेचे परमभक्त परमहंस हैनानी महाराजांच्या तापपूर्ती वर्षानिमित्त श्रावण महिन्यातील पवित्र चौथ्या सोमवारी मुंदेफळ ते अंधारवड महादेव मंदिरापर्यंत आयोजित दिंडी सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये रविवारी पार पडला. या सोहळ्यात देवानंद पवार फाउंडेशन आणि सप्तशृंगी महिला अर्बन पतसंस्थेच्या वतीनं देवानंद पवार आणि माधुरीताई पवार यांनी वारकरी आणि भाविकांची सेवा करून समाजसेवेचा आदर्श घालून दिलाय. या दिंडीचे हे 12वं वर्ष होतं, म्हणून या दिंडीच्या तपपूर्ती सोहळ्यानिमित्त दिंडीतील वारकऱ्यांची देवानंद पवार आणि माधुरीताई पवार यांनी दरवर्षीप्रमाणे विविध स्वरूपात सेवा करून त्यांचा मान सन्मान केला. वारकरी महिलांना विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आणि लाडूचा प्रसाद देऊन सन्मानित करण्यात आलं, तर वारकरी पुरुषांना रुमाल, पारंपरिक टोपी, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आणि लाडूचा प्रसाद देऊन आदर व्यक्त करण्यात आला. हाकेला धावून येणारा माणूस देवानंद पवार विठ्ठलाचे निस्सीम भक्त असून गेल्या 5-6 वर्षांपासून ते पंढरपूर वारी करत आहेत. प्रत्येक घरात विठ्ठल पोहोचावा ही त्यांची धारणा आहे. बुलढाणा उन्नती लाईव्हकरिता उपसंपादक एकनाथ सवडतकर.